खंडोबा यात्रेनिमित्त आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जवळजवळ तीनशे नव्वद बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळी येतगाव यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं या मैदानाचा फायनल डोळ्याच्या उजेडात सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला. त्या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. श्री धर्माल बीज उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जीवन ड्रायव्हर निनाम निखिल भैया सासपडे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत पाला सागर शेठ कटरे, कटरेवाडी खानंदकरांचा बब्या. सुंदर अशी गाडी बारीक पवली ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहा नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान रिटरे विलास सेठ हिंगणगाव बुद्रुक या गाडीचा सहावा क्रमांकाला.
असा या ठिकाणी पाचव्या सेमीमध्ये सामना झाला होता. सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या होत्या. पवार सर दाडोलीकरांचा कर्नाटक केसरी लक्ष आणि त्यांच्यासोबत विलास सेठ हिंगणगावकरांचा सागर आणि दुसरी गाडी घरचा साज पाहिला होता शिवराज भैया इंगवले कराड, कराडकरांचा घरचा साज लखन आणि सर सरकार ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मान पटकवला. पाच नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न वांजोळी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
जय हनुमान प्रसन्न वांजोळीकरांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली नजीर मुलानी संभाजी मगर, आसिफ मुलानी सलीम मुलानी यदगावकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत अंतू अनंत भिंगारकर, महादेव नाना हेंगलकर यांचा पिंट्या. सुंदर अशी गाडी सुरज ड्रायव्हरने पळवली ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री काळ भरत प्रसन्न रामा फॅन्स क्लब माहूर बापूश्री आंबेकर वडकी पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या मंडलकर, भैया मंडलकर माहूरकरांचा आणि आप्पा जाधव माहूरकरांचा रामा आणि यांच्यासोबत बाबूसेठ बाबूसेठ आंबेकर वडकी पुणे, सोन्या ड्रायव्हर अभय चिवाडीकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी पळवली त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तीन नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी गोपीनाथ मसोबा प्रसन्न येतगाव रामभाऊ सर यांचे भाचे सुयश गोट्या कंसे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
तीन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन नंबरचे मानकरी सुंदर अशी गाडी पाहिली पार्थ प्रवीण मोहिते तोंडोलीकरांचा बाजी आणि त्यांच्यासोबत त्रिशा मनोज खामकर वाघवाडीकरांचा लायटर. सुंदर अशी गाडी पळली. बाजी ड्रायव्हर वाघवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
क्रमांकाचा मान पटकवला. आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकर ठरले. जवा जवा येतगावकरांचं मैदानात या प्रत्येक मैदानात गुलालासाठी पात्र ठरतो असं या ठिकाणी जावेद मुल्ला तांबवे आणि श्री मोर्या प्रसन्न श्रेयश अनिकेत कांचन उरळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबवेकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत श्रियाज अनिकेत कांचन उर्डी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा बाजीराव उर्फ नाना. सुंदर अशी गाडी आणली छोट्या ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. जवा जवा हा जोड एका जोट्यात आलाय तवा तवा मालकाला गुलाल फिक्स. याही मैदानात या ठिकाणी गुलाल फिक्स, परंतु एक नंबर केला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री बाबू माने घरडिकी कुमार शिवाय संतोष निकम मादळमुठी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
प्रथम क्रमांकाचे मानकर ठरले. सुंदर अशी गाडी पाहिली श्याम कदम वैभव कदम विटा अमोलदाजी आसामकरांचा चेंडू आणि त्यांच्यासोबत जहांगीर सेठ खरसुंडी बबलू सेठ जगदाळे आकाश सेठ जगदाळे विरवडेकरांचा संग्राम ते आजच्या मधातील एक नंबरचे मानकर ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ येतगावकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस वितरण सोहळा इथं संपन्न.